तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आता बघा सकाळ झाली मित्रांनो. हां, तर आज आपला प्लॅन आहे की अहिल्यानगरला जायचा, नगरला शूटला जायचं आहे थोडंसं. तिथं जर जमलं तर एखादा शूट करू आणि आपल्याला जायचं आहे STनी, कारण मोटरसायकलवर मित्रांनो लय आलो तिथं, मोटरसायकलवर जायचं म्हणलं सोपं नाही. तर बघू, हे बघा सकाळ सकाळी कसले सूर्यकिरण पडले तर एकदम मस्त. आणि हा व्हिडिओला लाईक नसेल केलं तर अजून लाईक करा, आवडल्यानंतर शेवटला लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर बघू आज काय होतं आहे. आज खूप इंटरेस्टेड दिवस होणार आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओमध्ये राहा आणि नक्की शेवट पण व्हिडिओ बघत जा मित्रांनो. तुमच्यासाठी खास काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि हां काहीतरी चांगलंच करतोय असं वाटतंय मला. तर ठीक आहे, बघू आज काय होतंय. आज अहिल्यानगरला जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर पण शूट करणार आहेत आपण. आणि शूट पण असा खतरनाक होणार आहे मित्रांनो. शूट म्हणजे कसं होणार माहिती आहे का? काल तर तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे का? पाहिला असेल तर तुम्हाला लगेच कळून जाईल. काल मी डायरेक्ट प्रँक केला आहे, ते पण कुठं माहिती आहे का? बाजारात. बाजारात म्हणजे 100-150 लोक, 100-150 नाही पण जास्त होते. त्या लोकांमध्ये जाऊन प्रँक करणं, डेअरिंग दाखवणं सोपं काम नाही. मला सुद्धा आधी स्टार्टिंगला मला पण भीती वाटल्यासारखं झालं बरं का, पण ते नंतर कॉन्फिडन्स आल्याच्या नंतर काय वाटत नाही. खूप छान व्हिडिओ झाला आहे मित्रांनो, तुम्ही नक्की जाऊन बघा. आपल्या Vaijinathbadeच्या गेमिंगच्या चॅनलवर आहे, म्हणजे ते चॅनलचं नाव आपण बदलणार आहेत बरं का, पण ते स्टोरी ठेवलेली इंस्टाग्रामला, नक्की जाऊन बघा. आणि खूप छान व्हिडिओ झाला आहे मित्रांनो, रताळ्या हो नक्की बघा. तर ठीक आहे, बघूत काय होतं आज. व्हिडिओमध्ये राहा आणि नक्कीच सबस्क्राईब करून जा. असं वाटतंय तुम्ही सबस्क्राईब करता, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब तर कराच, एक लाईक करा आणि हां बेल आयकॉन ऑन करा ताकी माझे व्हिडिओ जे आहे ना तुम्हाला मिळून जातील. तर ठीक आहे, बघूत काय होतं आज मित्रांनो. तर चला, तर मित्रांनो मी आता निघालेलो आहे आणि अचानक प्लॅन काय ठरला माहिती आहे का, मला STने जायचं होतं, पण आता बघूत आपण तिथं अहिल्यानगरमध्ये जर शूटिंगच्या वेळेस जर लागलं, गाडी लागेल आपल्याला, तर नाही जमलं तर आपण गडावर जाणार आहेत. आणि गडावरून जर गाडी लागली आपल्याला अहिल्यानगरची, तिकडची नगर साईडची, तर आपण STने जाणार आहेत. आणि नाही जमलं तर आपण मोटरसायकल आपल्या आहेच. तर ठीक आहे, बघू आता काय होतं आहे, एकदा गडावर जाऊ आणि मग बघू. तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये राहा, आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो मी आत्ता चालू आहे गडावर, पण मला एक प्रश्न पडला आहे की नेमकं जावं काय नाही, नेमकं STने जावा का गाडीवर जावा? कारण STने जर जायचं म्हणलं तर आपलं ST हाय अवेलेबल सध्या, काय अडचण नाही. पण जर गाडी म्हणलं तर मग काय करा मला ते कळणार नाही. तर ठीक आहे, सांगतो थोड्याच वेळात तुम्हाला. तोपर्यंत मित्रांनो मी दर्शन करून घेतो. हे आपलं मंदिर आहे भगवान बाबाचं आणि इकडं पोरं सध्या झाडू राहिली बघा.
सेवा चालू आहे गडाची भरपूर, तर तोपर्यंत मी काय करतो, दर्शन करून घेतो आणि नंतर बाकीचे कामं आवरितो. मित्रांनो प्लॅन ठरला आहे की गाडीने चाललो आता या आपलं मोटरसायकलवर. एसटीने जायचं होतं, एसटीने जायचं कॅन्सल केलं मी, कारण नगरमध्ये जे ना, नगरमध्ये थोडंसं आपल्याला गाडी लागणारच आहे तिथं नाही का, इकडे तिकडे जायचं म्हटल्यानंतर गाडी लागणार आहे. आणि आपण जर एसटीने जर गेलो तर आपल्याला सगळे कामं होणार नाहीत आपले, शूटिंगचे सगळे म्हणा असं तर खतरनाक शूट होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आपल्या त्या नवीन चॅनलला आपण लवकरात लवकर शूट टाकणार आहे, तो एडिट करून मस्तपैकी. तर आज शूट घेणार आहेत आपण. तर आता निघालेलो मी जस्ट, हे बघा आता चाललोय. आता चला व्हिडिओमध्ये राहा, बघू काय होतंय. तर मित्रांनो मी आता पंपावर आलोय आणि आता एक पेट्रोल टाकून घेतो. तर अचानक ठरलं आहे आपलं काहीतरी अलीकडे जर शूट जर झाला आपला तर अलीकडे शूट करणार आहेत आपण, नगरला जाण्याची गरज नाही. तर नगरला जाऊन तरी मित्रांनो माझ्या डोक्यात असं आलं की नगरला जाऊन तरी आपण शूटच करणार आहेत ना, तर आज अलीकडे जर आपल्याला शूट भेटला तर नगरला जायची काही गरज नाही समज. तर ठीक आहे, आता पेट्रोल टाकून घेतो, बघू काय होतं, अपडेट तुम्हाला दाखवतो, सांगतो काय आहे ते. लय प्लॅन चेंज होऊ राहिले आपले. मित्रांनो आपल्याला एक शिकार सापडलेली आहे, तुम्हाला दाखवतो. समोर हॉटेल दिसतं कधी बारीक छोटं, ते हॉटेलवरती आपलं शूट करायचं. अलीकडे जे आहे ना मी काय करतो, अलीकडे कॅमेरा सेट करून ठेवतो, गाडी जी आहे ना ती तिथं लावतो बघा, अलीकडे गाडी लावतो आणि तिथं शूट करतो आणि कळून देत नाही शूट केला. असा कॅमेरा आपला गाडीला आपल्या लावून ठेवतो. तर बघू रिॲक्शन आता काय होतं नेमकं, प्लॅन सक्सेस होतोय का नाही होत. ठीक आहे चला, तो गडी कामातच येते आपल्या आपल्या आतमध्ये देऊ गेला तेव्हा तिकडं. चला जाऊ आता. मित्रांनो एक शूट झाला आहे कम्प्लीट सक्सेसफुल. तर चाललो परत दुसरीकडे, बघू आता काय होतंय. आता वाटा जर एखादा <laughs> शिकारी जर सापडला तर 100% गुतला. मला तर वाटतं एखादा फळाचं दुकान सापडावं, फळाचं दुकान सापडलं की त्याची मजा घेऊ आपण. तर बघू काय होतंय काय नाही, सांगतो तुम्हाला. मित्रांनो मी तर थांबलो होतो मागं, तुम्हाला ते दुकान दिसतं का बघा मागं, हे वडाच्या झाडाखाली. तर वडाच्या झाडाखालच्या दुकानावर वाल्यासोबत करायचा आहे प्रँक. तर बघू चला काय होतंय बघू. मित्रांनो झोला असा झालाय, आता मला इथं व्हिडिओ शूट करायचा होता आणि हे मध्ये दादा आले <laughs> ते ओळखीचे निघले. तर आता आपला प्लॅन सक्सेसफुल नाही झाला. प्रँक व्हिडिओ शूट करत होतो आपण, तर नवीन ठिकाणी नाही का, डायरेक्ट नवीन ठिकाणी जायचं आणि हा पातळीला जावं लागणार आता. तर ठीक आहे, दादा भेटले तिथं, ते लांबूनच हात केला मला आणि त्याने वळ केलं मला लगेच, त्याच्यामुळं काय करता नाही आलं. तर बघू आता दुसरं दुकान बघू. मित्रांनो हे बारकाले दोन पोरं बसलेत बघा तिकडे समोर. तर हा, तर त्या पोरांसोबत मी कॉमेडी करणार आहे थोडीशी, काहीतरी प्रँक करतो. तर व्हिडिओमध्ये राहा आणि नवीन चॅनलला आपला व्हिडिओ बघा तेव्हा नक्की. थांबा इकडे.
हा, ये इकडे इकडे.
पोपट झाला, पोपट झाला मा झोल असा झाला झोल. ते मै ओळखीचे निघले सगळेच. बरं ते पोरासोबत शूट करायचा होता, पण ते पोरं रताळे गेले शाळावर. तर जाऊन द्या, नेक्स्ट टाइम. मित्रांनो मानावा असं शूटच व्हाय नाही. बघू दादा, त्या बाबाचा शूट घेतलेला आहे आत्ता एवढा जस्ट, तो एवढा मानावा असा झाला नाही ते नाही डायरेक्ट. तर त्यांना म्हणलं पाणीपुरीचे पैसे नरेंद्र अण्णा देते म्हणलं, तर ते म्हणले ठीक आहे. <laughs> मग आता काय म्हणावं त्यांना, तर जाऊन द्या मित्रांनो. तर बघू दादा पुढं आहे का एखादा गाडा. आता मी चाललो रोडने पातळी नगर रोडला आहे सध्या. बघू आता एखादा गाडा, सेपरेट गाडा पाहिजे आपल्याला. तर काय सापडत नाही आहे, तर बघू काय होतं काय नाही. मित्रांनो बघत बघत चाललोय हॉटेल, आपलं हॉटेल म्हणतो सॉरी, एखादा गाडा फिडा काही पण आता दिसत नाही. तर मित्रांनो इथून मागं 2-3 व्हिडिओ झालेत आपले, तर ते मस्तपैकी मी पोस्ट करणार आहे उद्या. आज नाही होणार पोस्ट ते, तर उद्या त्याला पोस्ट करू आपण मस्तपैकी. हां, तर म्हणजे आज शूट करतो ना, तर आता थोड्या वेळाने पडले असतील ते बघा नक्की जाऊन. तर आता शॉक रोडने चाललोय, बघतो एखादा गाडा बिडा असला काही सांगतो अपडेट तुम्हाला काय ते. मित्रांनो शूट झाला आहे आत्ताच, हे बघा. <laughs> तर मित्रांनो हे बघा, आम्ही नेमकं तिथं आलो होतो, मराठी ट्रॉफिक लागली, आता शूटला चाललो. अरे रताळ आहे, ठीक आहे.
तुला आयफोन हा नाही तर याचा तर लय वेगळा शूट आला असता.
तर मित्रांनो आत्ताच शूट झाला आमचा आणि शूट असा झाला खतरनाक. तुम्ही जर पाहिला ना व्हिडिओ देऊ तर तुम्हाला कळेल काय विषय ती. तर भाऊ इथं आला बिर्याणी घेऊन, आता मस्तपैकी जेवण नाश्ता बिष्टा करतो. आता शूट आज झालाय, म्हाताऱ्यासोबत शूट केलाय, म्हातारा माझ्या मागं लागलो डायरेक्ट काठी घेऊन. <laughs> काय झालं शूट?
मस्त झालं एकदम मस्त.
म्हातारा म्हणजे डायरेक्ट हाणायला लागलं होतं. म्हाताऱ्याचा चष्मा घेतला का पळून आलतो डायरेक्ट, तो म्हातारा डायरेक्ट माझ्या मागं लागलं होतं. <laughs> म्हातारा म्हणजे हाणार व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो नक्की बघा.
व्हिडिओ मध्ये दिसत नाही आता.
भाऊ आता तिकडे गोपुर घेऊन. तर म्हणजे खतरनाक शूट झाला मित्रांनो. आणि डिरिंगला कधी भाऊ मार खावा लागतो कधी कधी <laughs> तुमच्या, तू एवढी मेहनत घेतो मित्रांनो. त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, लवकरात लवकर त्याचा व्हिडिओ येणार आहे आपल्या नवीन चॅनलला. Vaijinathbade गेमिंग चॅनलचं नाव आहे सध्या, पण त्या चॅनलला येणार आहे, त्या चॅनलचं नाव बदलणार आहेत आपण लवकरात लवकर. तर ठीक आहे मित्रांनो, आता नाश्ता बिष्टा करतो, काहीतरी खातो ते बिर्याणी खातो आता. तर ठीक आहे, चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो परत आम्ही रूमवर आलो होतो आणि आता परत थोडा वेळ थांबलो, बघितलं आम्ही सगळं काही व्हिडिओ सगळे चांगले आलेत का. तर आता पाहिलं सगळे व्हिडिओ चांगले आलेत. आता निघालो मी घरी, कॅमेरा भरला सगळा आमचा. तर ठीक आहे, चला आता मित्रांनो जाऊयात, आता उशीर झाला, ऑलरेडी 5 वाजले. तर चला जाऊ का?
चलो bye.
Okay okay okay.
तर मित्रांनो, मी आत्ताच घरी आलो आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि नवीन लवकरात लवकर जे ना मित्रांनो आपला जे ना प्रँक व्हिडिओ आजचा शूट केला लवकरात लवकर येणार आहे, तर त्याची वाट बघा. आणि खूप छान शूट झाला आहे, ते नक्की बघा. तर आपण लवकरात लवकर ते पोस्ट करणार आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, आनंदात राहा. चला.